रांचीमध्ये अनेक ठिकाणी ईडीनं छापेमारी केल्याचं समोर येत आहे. झारखंडचे ग्रामीण विकास मंत्री आलमगीर आलम यांच्या सेक्रेटरीच्या घरावर हा छापा टाकण्यात आलेला आहे. संजीव लाल यांच्या घरातून मोठ्या प्रमाणात खरं तर रोकड जप्त करण्यात आलेली आहे. ईडीनं फेब्रुवारी 2023 मध्ये झारखंड ग्रामीण विकास विभागाचे मुख्य अभियंता वीरेंद्र के राम यांना मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अटक केलेली होती. त्याच प्रकरणात ही छापेमारी सध्या करण्यात आली आहे. मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे, सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, रांचीमध्ये ईडीनं ही मोठी कारवाई केल्याचं पाहायला मिळत आहे.
गौरी, बरोबर आहे. ज्या पद्धतीने हे प्रकरण सातत्यानं समोर येताना पाहायला मिळालं, खरं तर या प्रकरणाची सुरुवात झाली 2019ला. वीरेंद्र राम नावाचे एक चीफ इंजिनियर होते ग्रामीण विकास मंत्र्यांचे आणि त्यांच्याशी निगडीत एका व्यक्तीच्या घरी छापे पडल्यानंतर काही कोट्यावधीची रक्कम 2019ला समोर आली होती. त्यांचं नाव होतं सुरेंद्र कुमार. सुरेंद्र कुमार यांच्या घरी छापा टाकल्यानंतर त्यांनी वीरेंद्र राम यांचं नाव घेतलं होतं. हे चीफ इंजिनियर होते ग्रामविकास मंत्र्यांचे. त्यानंतर या सगळ्या प्रकरणाचे तार जोडण्यात आले. आज ग्रामविकास मंत्री असलेल्या आलमगीर आलम यांच्या निगडीत असलेला पिया आहे संजीव कुमार आणि त्याच्या निगडीत असलेला त्याचा खालचा एक नोकर होता जहांगीर, याच्या घरी ही रेड टाकण्यात आलेली आहे. साधारण 20 कोटी रुपये आतापर्यंत सापडलेले आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी या रेड सुरू आहेत. सध्या नोटांची जी मोजणी आहे ती सुरू आहे, पण प्राथमिक जी माहिती मिळत आहे त्यानुसार ही 20 कोटी रुपये आहे. हा सगळं जे प्रकरण आहे हे अवैधपणे खनन घोटाळा जो समोर आला होता झारखंडमध्ये त्या सगळ्या याच्याशी हे निगडीत आहे. तसं जर पाहिलं तर सातत्यानं या सगळ्या प्रकरणामध्ये ईडीच्या रेड सुरू आहेत आणि प्रत्येक वेळेस ईडीच्या रेडमध्ये बॅगमध्ये भरलेले हजारो कोटी रुपयांच्या या सगळ्या प्रकरणामध्ये प्रकरण असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र आता जी माहिती मिळत आहे, कारण सातत्यानं 100-200 कोटीचा घबाड मिळत असल्याचं सांगितलं जात आहे.
हो.
आज जी रेड पडलेली आहे त्यामध्ये 20 कोटी रुपये या सगळ्या अधिकाऱ्यांना मिळालेले आहे. त्यामुळं या घोटाळ्याची जी पाळंमुळं आहेत ही किती खोलवर रुजलेली आहेत आणि झारखंडमध्ये नक्की काय सुरू आहे असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो.
बरोबर. हो, नक्कीच शिवाजी, मोठी कारवाई ईडीकडून ही करण्यात आलेली आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.